बस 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 बस.
बस बस.
दादा, पहिली ह्या ताईची मुलाखत घ्या.
ताईंनीच एवढी नाचायला लावल्या, आम्ही म्हटलं नाचा नाचा आणि एक पण आला नाही. ताई या. ताई, आपलं नाव काय?
सांजवी. सांजवी.
सांजवी आडनाव आहे का तुमचं नाव आहे?
सांजवी Dhananjay Jadhav.
आ, म्हणजे जाधव आहेत ना तुम्ही? कितीला आहे ताई आपण?
चौथीला.
आपल्याला कसं काय वाटलं वर येऊन यांना नाचवावा?
माझ्या मनातच नव्हतं.
तुमच्या मनात नव्हतं?
दादा, कसं आहे तुम्हाला सांगू का, कुठल्याही गोष्टीचं नेतृत्व करावं लागतं. पण हा,
मला तेच म्हणायचं होतं, तुम्हाला कसं काय वाटलं? पण ताईला थोडं बुचकळल्यावाने झालं, पण बरं झालं तुम्ही वर आले.
याला म्हणतात समय सूचकता.
हा, पुढचं नियोजन पुढ
जशी मगाशी कीर्तितानी समय सूचकता दाखवली तशी हा काय केलं पाहिजे हे फार महत्वाचं आहे.
बस. हा हा, तुमचं अभिनंदन. हा, नाही नाही, दोन तीनच घेणार आहेत आम्ही, ते दोघं चला.
आणि दादा थोडं जरा घाईत घ्या बरं. हा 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 नाही, याला घ्या ना, यांनी पारच नुसतं म्हणजे असं काय जास्त जेवलाय काय काय माहिती, अजिबात अंगाला त्रास होऊन दिला नाही.
हा, अजिबात घाबरायचं नाही. हे गाव कोणचं आहे?
प्रथमेश दत्ता जाधव.
त्यांच्या बापाच बरोबर आहे त्यांचं. प्रथमेश, आपण कितीला आहे भाऊ?
चौथी.
कधीपासून? चौथीला कधीपासून घ्या त्या?
पासूनच.
आतापासून? म्हणजे आपल्या वडिलांनी नाईट शाळेची व्यवस्था केली वाटत. असं त्या ठीक आहे. या दादा या, या असे येतात. भाऊ, आपलं नाव?
सक्षम विकास नांगरे.
अरे तू ह्या तुम्ही ह्या कार्यक्रमासाठी सक्षम आहेत का?
हा.
की कितवीला आहे?
तिसरीला.
तिसरा धडा कोणता आहे मराठीतला? सक्षम आहेत ना? तिसरा धडा कोणता हो?
मला नाही माहित.
मला वाटतं याला पुस्तक द्यायला विसरले असतील असं म्हणून नाही तर मग मम्मी आली तुझी?
हा.
उद्या बघ सकाळी काय होते तो. अख्ख्या माणसांमध्ये तुम्ही तिसरा धडा सांगितला नाही. तीन वेळा मारणार तुला आता ट्युशन नाही.
नाही नाही, उद्या पहिल्यापासून अभ्यासाला बस. ते मोबाईल बंद कर, अभ्यासाला बस.
बरं, आज कार्यक्रम कोणता आहे ते तरी सांगता येईल का तुम्हाला?
अण्णा भाऊ साठेंचा
यांचं काय आहे?
जयंती.
त्यांनी काय लिहिलं?
त्यांनी
अनेक कादंबरी लिहिल्या त्यांनी.
जगविख्यात लेखक, शाळेत न गेलेला थोर व्यक्ती अण्णा भाऊ साठे रशियाला जाऊन मा भारताचं नाव मोठं केले माणसानी. अभ्यास करा जरा माणसांचा. हा अयो ब्रासलेट आहे बरं का, ब्रासलेट असू द्या. आपलं नाव?
कार्तिक कीर्ती मारुती जाधव.
ओ दादा नाही, असू द्या असू द्या.
ओळखलं ओळखलं मी
मी त्यांच्या मागाशी घरी गेलो होतो.
गेले होते.
हा, मी चहा वगैरे पिऊन आलो.
अयो हा
त्यांनी त्यांच्या लग्नाचे म्हणजे यांच्या आईवडिलांच्या लग्नाचे अल्बम मला दाखवले.
काय बोलता?
हा, पण हा मला कुठे दिसलाच नाही. हा कुठे गेलता विचार?
एवढं आपल्या घरातलं लग्न आहे, एवढा मोठा कार्यक्रम केला आहे, आपण कुठं गेलती लग्नाच्या दिवशी भाऊ?
शाळेत गेलता का कुठं मामाच्याकडे गेलता बघा विचार.
शाळेत मामाच्या इकडं का काय होतं तुला? काय कुठं गेलता?
शाळेत
शाळेत गेलते? चालायचे सर, शाळा बुडून जमत नाही.
हा, शाळा महत्वाची आहे.
बर, दिवसा शाळा होती, रात्री वरातीचा एक भव्य कार्यक्रम ठेवला होता मम्मी पप्पांच्या वरातीचा, तेव्हा कुठे गेलते?
ते झोपले होते त्यावेळेस.
रात्री झोपले होते.
हा,
मम्मी पप्पा घरात जायच्या आधी माणूस घरात झोपून होता. बारीक हे कळालं नाही त्याला. छान छान इथे लेट वा वा
जोरदार टाळ्या सर्वांसाठी, जोरात टाळ्या. या ठिकाणी उभं राहणं बोलणं वाटतं तितकं सोपं नाही. किती टाळ्या वाजवतात गुडघे.
हा वा वा वा.
या ठिकाणी समजतं. धन्यवाद.
माझ्या सगळ्या मित्रांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.